काय म्हणता पोट्ट्यो?
काय म्हणता वाटतं?
असं कसं तुझ्या ढुंगणातून आवाज निघाला रे राज.
पाठवला.
राज, तुझ्या ढुंगणातून निघाला आवाज आणि तुझ्या गांडीची खाज का नाही रे जात?
गाडी ढंगान झाला, गाडी ढंगान, गाडी ढंगान झाला महादर.
राज, तुझ्या गांडीला खाज, तुझ्या ढुंगणाचा वास का नाही
गाडी घेऊन
अरे लावडा काय चालू राहिला गाडी?
रे जात? इथं थांब ना, इथं मला लूट घेऊ दे.
अंडी मंडी संडे जो ढंगाने गाडी चालली नाही. जो इथं उतरीन अंडी मंडी संडे जो इथं उतरीन.
इथं काहीच नाही. हा
चाला रोहित दा जेवर.
कुठे भेटायला म्हणजे झाला तुझा चौक उतरला.
इकडे इकडे घे, मी जिकडे मार्क करतो तिकडे घे.
ठीक आहे ना, कसं आहे मग पट्टो पा पा तिच्या ढुंगणाला लागली खास.
इकडे घे.
ये राज, I love you.
नाही रे, सवय नेटच्या जिओच्या छिनालचं.
जिओ आहे ना ते मग.
आयफोन वाल्यासाठी,
जिओ जिओ
आयफोन वाल्यासाठी स्पेशल रिचार्ज काढले पाहिजे ना.
आयफोनच नकली येणार रे, वीस हजाराचा फोन तू. काय ले घेतला चमन धरायला आयफोन. म्हणत जाऊ नको घेऊ नको घेऊ, पण गांडीला खाज म्हटलं ना ते.
अबे दहा जण आहेत बेंचो. काय सांग, काय दहा जण आहेत.
राज
हॅलो भाई, हॅलो.
काहीच काम नव्हतं आयफोन घ्यायचा.
अरे थांब ना, शमना, याला टाइमपास करून लावडा चोचला.
माझ्या संग नाही आहेस रे तू. रोहित दा आहे माझ्याजवळ. मी काय तुझ्या अंगावर येऊ राहिलो. दहा जण नाही आहेत ते. इकडे या मधात,
Marked a location.
इकडे अरे
इथं चालू. अरे बाहेर झाला.
अरे थांब ना लावडा, काय लावडा तू, थांब ना. इकडे इकडे.
मला तो आवाज कम, त्या याचा जास्त आवाज येऊ राहिला. तुझ्या मागून ढोंगणातून बोलवत आहे तू. कुठे गेम भेटली सांग रे तुमच्या भावाले. अरे भाई मागून भेटली ना आपली बीपी डीपी आहे माझ्याकडे डीपी. मी तिनं मारतो सगळ्यांची, काढतो मी बीपी. सही रे.
कुठं आहे रे दा?
काय
नंदा सांग रे. हा फक्त डायलॉगच केला शमना.
हे या घरात नाही होती.
कोण कुठे आहे चमण्या सांग ना लवडे रे. तुझ्या गाडीत बोट घालू, तुझ्या लुंगीत हात घालू बरं कोण. राज
कुठं खाली आहे का तो?
चाल बरं दा.
काय
अबे ओपनही नाही केलं इथं, कोणीच नाही आता. हे लवकर जा भाऊ, ओपन करू राहिला. अरे तिकडे फाईट नो येऊ रे, इकडे या रे.
अबे चमने इकडे इकडे मारले लावा लावडा पुढे पुढे चालला.
अबे रोहित मेला, रोहित मेला, नंदही मेला.
तिघे तिघे नॉक आहेत, तिघे तिघे नॉक आहेत.
अबे तिघं नॉक आहेत म्हणते. थांब, आलो आलो,
हा ठीक आहे ठीक आहे. कोण आहे चमन झाटा
अरे तिघे तिघे पटकन नाही ना तुझे ऐकले का थांबलं का?
थांब थांब थांब.
अरे तिघं नॉक आहेत ना ती.
कुठं कुठं माग कर.
रिव्ह्यू दिलं त्यांना.
अबे इथं पोट्टे आहेत.
घराच्या मागं या मागं.
ओ माव,
सुरता इकडे ना. अरे लावडा इकडे ना चमन.
अबे इथं पोट्टे आहेत ना चमण्या. थांब ना दोन मिनिटं, तू तिथं थांब, लपून राह लपून राह.
इकडे इकडे
थांब हा, थांब.
या घरात नेट कर, नेट कर, मॉली कर, नेट कर, माझं मॉली कर.
नेट मॉली कर करणार फेकण्यात.
फेकला ना लवड्या, थांब ना रे,
अरे इकडे ना लावडा नेट टाकून
थांब. बॉम्ब नाही टाकला लवड्या तुझ्या जवळ, भिऊ नको चमण्या.
मगाची गोष्ट नाही.
चमण्या हल नको, हल नको लवड्या, थांब.
अरे किती मारले रे तू, तीन तीन नॉक पाडले होते ना.
हल नको, हल नको, हल नको लवड्या, थांब. चमण्या आलो मी वाचवायला तुला लवड्या. भिऊ नको, भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
Awesome.
मध्ये घेऊ दे फक्त आता एक.
आता बा कसा मारतो
हम्म
नेट न बा कसे पाडतात.
हम्म नीट तुझ्या ढोंगणात टाकी.
Please recall me.
हो रोहित थांब.
हा हा रिकॉल उतरवलं.
यांच्या मायची गांड छिनालच्या याच्या यांनी तू इकून बिझी ठेवा, मी मागून जातो यांची गांड मारायला.
कुठं आता ते?
ए राज इकून फक्त फायर करत राह. अबे हा छिनालचा इकून आला, हिच्या मायची गांड. अबे हिच्या मायले सौ उभ्यानं मायची गांड खिडकीतून उडी.
Don't give up. Your teammates can still recall you.
अबे राज तिथं नाही ते, इथं आहे, तिथं बाहेर आले छिनालचे सगळेच्या सगळे. यांच्या मायले सव त्या रूम मध्ये नाही ते, इथं आले पोटात घालचे.
हो ना.
यांच्या मायचा चणा सव छिनालच्या यांच्या यांच्या मायची गांड, यांच्या मायचा चणा.
थांबा थांबा.
दाना दाना दाना. मी चाललो होतो त्या घरात नाही. राज इकडे नको येऊ, थांब राज थांब.
I'm recalling a
अबे यार
अबे
teammate.
तुला मारलं का? अरे चमने तुला सांगू राहिलो इकडे नको येऊ लवडे.
लावडा
Thanks.
तू इकडे गांड मारायला उराला, चमन धरायला उराला लवडा नाही रे. काहीच काम नव्हतं नाही इकडे यायचं, चमन नाही. अरे यार रोहित दाले हे नाही रे आता, इव्हेंटवर नको जाऊ.
रोज इव्हेंटवर आहे.
रोहित दाले रिकॉल नाही आहे, दूर ये दूर ये. ऐ
आपण जाऊ ना, आपण जाऊ ना, आपण जाऊ ना सुरत.
आपण चालतं मग. ऐ ऐ ज्ञानदा त्या दाले दूर ठेव फक्त, रिकॉल नाही त्याले आता. तिथं आहे छिनालचे लय जण त्यांच्या मायले जाऊ पुरे कॅम्पर आहे छिनाल.
ढुंगणात दम नाही त्यांच्या मायची काढ सव उभ्यानं पोचिंकी त्यांच्या मायचा चणा चव पुरं निरा लपेल होता ना मी त्यांच्या.
हम्म. छिना खुदायच्या.
तुला म्हटलं ना इकून फायरिंग दे राज, मी जातो मागून. अबे त्या गपल्यातच लपेल होते त्या गपल्यात.
हम्म. लवडा पाय ना, म्हटलंय नाही ना त्यांना, म्हटलंय नाही ना त्यांना.
अबे म्हटलं नाही तुझ्या ढुंगणात भेंडे गेले असतील ना त्या कानात माझ्या लवडा गेला असेल लवडे. तुला म्हटलं ना राज तू इकून फायरिंग देत राह, मी जातो तिकून कोपच्यातून.
ना लवडा म्हटलं तुला चमन.
अरे भाई मी माहित आहे का इमानदारीने सांगेन, हे व्हिडिओ यूट्यूबवर टाकणं बंद मारीन जर मी म्हटलं. तू रेकॉर्डिंग नाही ॲक्च्युली लवडे. हा आता आहे की नाही आपल्याजवळ फोटो यायला सांगता, याला कमेंट करून सांगता बरं, याला चम याले की मी म्हटलं की नाही म्हटलं.
गाडी पाय, गाडी बघ इकडे लवकर.
लवडा हा लवडा
हा लवडा.
इकडे लोटस.
नाही तो टिंग, तुझा लवडा नाही तू टिंग तुझ्या ढुंगीत टाक, तुझ्या लुंगीत हात घालू बरं कुंदन असं करीन बरं लवडे मी
कोंदणले मग कसं कोंदणले बरोबर.
डायरेक्ट. कुंदनला बोलायचं कामच नाही आहे, मीच घालीन तुझ्या ढुंगीत, तुझ्या ढुंगीत स्नायपर टाकीन मी डायरेक्ट, ते ए डब्ल्यू एम ठसकन फोडीन
हातात मोचा घालते.
डायरेक्ट एकदम ब्लास्ट.
आला रे, आला रे, आला रे.
तू कुठे गेला? मी इकडे जाऊ बरं. अरे हा मरते रे डबल, हा मरकट मरते रे हा शमना. अबे हा लवडा पाचशे मीटर दूर. ओ मा, चला चला राजपूतला मारलं दान, लवकर चला लवकर. अरे सही रे, भागू भागू भागू.
Awesome.
Awesome रे भाई, ऑसम ऑसमच म्हणा लागेल दा भाऊ आहे आपला. आता काय करता येईल द्यास लागत काही नाही काही विचार.
कुठे
अरे
याच्यातलं एक कुठे गेला?
तुझं काही कामाचं नाही बरं.
लवडा मेरा फुटपाची जिंदगी.
हा आयफोन घेतलाय ना कशासाठी? गेम खेळायला फक्त, चमन गेम नाही खेळत.
अबे आपण तिघच तर जाऊ ना अबे होती.
हा याची I D सांगतो मला.
तो गेला तो तो
हा रावण, रावण लुसिफर म्हणून आहे इथं. चमना काही कामाचा नाही हा, फक्त यानं शो ऑफ करते. हा आयफोन घेतला लवड्यानं, गेम नाही घेत छाटा पत्तीवाला म्हणते बहात्तर. आवडं त्याला आयफोन त्याचा माईक बंद केला नाही
चली ना तेरी भी चली ना.
ए माहिती
पाहाय, माईक बंदच नाही केला याने, चमण्यानं चालूच आहे लवडा. जलीना म्हणजे जलीना. अरे लवड्या माझा फोन कोणता माहिती आहे का? पंचेचाळीसचा, पंचेचाळीस कुटी वीस कुटी
लोटस घे, लोटस घे.
होय.
काय आहे. अरे पाचच जण
तोंडात
ए, कालू इकडे, कालू इकडे,
होणार रे.
घेतोस की
आधी कालू आधी ये.
ढुंगणात बी नाही घेत आणि तोंडात बी नाही घेत, तुला गांडीत डायरेक्ट गांडीत नाही, तुला लुंगीत लुंगीत तुझ्या लुंगीत. तुझ्या लुंगीत हात घालवर कुंदन म्हणते तिच्या मायचा पोदाचा छिनालची.
डीपी वापरून पाहतो भाई. मागचा सीझन वापरलाच नाही डीपी.
डीपी अबे डीपी ले रॉयल आहे डीपी.
ए यार.
तेव्हा आणि डीपीनं दोन जण पाडले होते मग.
कालू, कालू,
समोर नको जाऊ, समोरच आहे. अबे याची कशी काय
मुंबई लढ.
हे अबे ते हे फोड हे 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 लुटलं अशीन बाप्पा.
Marked a location.
हे काय तर नॅनो सर आहे तिथं आपले हे हे कोण आहे हे आपले हे मिस्टर रावण हे आपले आहेत बरं. हे हे रे लय खास आहेत आपले. या दाचं नाव तुम्हाला माहित नव्हतं.
मोठे बंधू आहेत ते.
हा मोठे बंधू आहेत ते. हा हा नॅनो नाही, सगळ्यात मोठे बंधू हे डी जी आहेत. त्याच्या दोन नंबरचे बंधू हे आहेत, हे आर रावण आहेत की नाही हे. आणि तीन नंबरचा मी आणि चार नंबरचा हा आहे ढुंगणा. हा ढुंगणा आहे बरं, हा आमचा सगळ्यात लहान ढुंगणा आहे. याच्या ढुंगणात बी टाकायचं असलं ना बिंदास टाकायचं.
गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली.
हा ढुंगणा लहान आहे.
Watch out!
कुठून आली माग क्लिक करत असतात काही. गाडी गिडी आली का माग करायचं.
मार्क केला ना लावला.
माग केलं कसं की ते मग आपण सगळे येतो नाही एकत्र. हा तू नाही करत माग, पण तुझ्या ढुंगणाला आहे लय मोठी खाज. <laughs> अबे हे किती खास जमलं पाहिजे ना राज. राज तू नाही करत माग, राज तू नाही करत माग, तुझ्या ढुंगणाला आहे खास.
अरे पण हा किती गांडीला पाहिलं पण.
नाही रे आपलं लय खास भाऊ आहे बरं. तू लहान आहे पण आमच्यापेक्षा मोठा आहे त्याची इज्जत. आम्ही सगळे हे बाई जेवढे चार जण आहोत की नाही आम्ही सगळे भाऊ भाऊ बरं. आम्ही असं हे नाही म्हणत, पण आमच्या भावात सगळे चालते. चमण्या डिंगणे लवडे इकडे रे असं असं आम्ही सगळं सगळं चालते आमच्या.
हा सारा सारा
आम्ही कसे फ्रीडमवाले भाऊ आहोत. म्हणजे कसं आम्ही अमेरिकेले
सबस्क्रायबरला काही शिव्या गिव्या द्यायला लागतात का?
नाही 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 सबस्क्रायबर आपले दहा आहेत रे, दहा असं नको. हॅलो तू एक चमण्या तुझ्या ढुंगणात एक येऊन टाकू का लवडे? इकडे बरं कुठेस तू पाहू नको चमणे, इकडे इकडे ढुंगणात टाकू का? नाही दहा ते नाही आपण सांगतो आलो. आपल्या भावाला म्हणता येते बाई, आपली जान आहे ते पोट्टू हे सगळे आपली जान आहे.
कामाशी.
आणि त्या रा दिलवाला लावून असले तो ऐकताच तुम्ही, त्यांचं काही डेंजर का तू
ठीक आहे. गाडीच्या कामाची
तो पुरा
तो तो बी लय आपला
जम्पला आहे.
पस्तीस आहे तो. आमचा एक पच्चीस आहे आणि एक पस्तीस आहे.
फर्स्ट नाही रे, तो बी आपला मोठा भाऊ आहे लवडे. आमचे बी मोठे भाऊ आहेत, आम्ही लहान आहोत.
आहे तर मग तरी पस्तीस आहे ना तो.
हवा हा सगळ्यात लहान आहे पण हा चमना लुसिफर. पण पहा किती माजते.
काय म्हणतात ते पाय ना.
हिच्या ठोंबणात नाही, हिच्या ठोंबणात म्हटलं जेसीबी टाका लागलं.
नको नको आहे.
त्याचं
गाडी तुला दिसतंय गाडी
I need a side scope.
त्या फावडं आहे की ते फावडं फावडं सरळ करून हिच्या ढोंगणात टाका लागला लुसिफर. ते बदमाश भाऊ आहे, लहान भाऊ आहे पण ते चमना आहे. हा डेंगणा आहे. अरे बेटा रे, अरे बेटा पा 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 झाडू नाही देत, हा झाडू देत नाही लावडा.
गाडी
दिला दिला. अरे बेटा थांबणं घेऊ दे ना, घेऊ दे ना, काही तर घेऊ दे.
मला असं सवय पडते काय सवय पडते.
कार आहे रे car, car ninety hundred crore.
गाडी खूप एकदम.
कारचा एक जमाना लय खास होता बाई. तो डायनामो वा डायनामो दानं लय गाजवला होता बरं, त्यानं पुरा
रे.
I need a stock.
माहोल केला.
अरे पट्टसे headshot.
I need a stock.
हो, ते तिथूनच फेमस झाली कार पण. हा राज नव्हतं का कार काय काय माहीतच नव्हतं.
तेव्हा ऑम होती रे जवळ, ऑम होती रे, ऑम होती रे, ऑम होती रे.
हो, नाही रे भाई,
तेव्हा ऑमची ती कोंबडी मतलब ढोंगणात टाकेन रे यार. जरा पाय रे.
नाही रे भाई.
काय छान अरे यार.
अबे यार, सगळ्यात जास्त कार यूज करत जाय डायनामो, सगळ्यात जास्त.
हा कार यूज करत आहे, पण ते जे व्हिडिओ आहे व्हायरल झालेला ना, तो ऑम ना झालेला आहे.
मग हम्म अरे भाई, कारचा बी डॅमेज लय ठेवता येईल ना. कार लेका भेजावर लागली की लेवल थ्री.
कारचा डॅमेज भाऊ माहित नाही का कसा टीडीएम मध्ये स्नायपिंग करे.
अरे यार, मग हो, या टी डी एम मध्ये याचा कोणी हात नाही पकडत बरं. आले माझं स्वतः ते डेंजर, एवढा डेंजर खेळते हा की बापरे बाप, लय भयंकर.
हलके बंदे येतील ना मारे पण करतील ना.
याची I D घ्या बरं तुम्ही.
चला घेऊन त्यांना.
हा लुसिफर लावा, याचं चॅनल आहे हे काय, तो चॅनल काय रे, रणवा रावन्स.
यार तू तू एक काम कर, एक काम कर, तू बस.
नाही नाही.
जरा मला सगळं थोडं
मग काय,
छिनालातला छिनाल रावण.
हा याची I D आहे ना, याची I D घ्या, याची सबस्क्राईब मारा, याला लाईक करा.
हा रोहितदा जो आहे, हा रोहितदा पुरा पच्चीस आहे.
नाही रे, आर रावन्स हे. हॅलो चमने देखण्या लवडे, हॅलो तू कुठेच चमने, तुला ढुंगणात झाडू घालतो आता, माझ्या झाडू घालतो तुला ढुंगणात.
अरे यार नाव अरे
तुझं बोंड पाय माय किती मोठं आहे लवड्या.
अरे
थांब, तुझं मागून घालतो, पुढून नाही घालत, मागून. तुला तकलीफ झाली पाहिजे ना उलची काही ना काही.
लवकर बसला ना हलके.
म्हणजे ढोंगीत टाकतो मी आता झाडू, याच्या ढोंगीत टाकतो झाडू आणि चल रे लवकर हळूहळू. थांब रे रोहित दा, मी झाडून नाही येत, तो गाडीवर बसतो. हा आपला मोठा भाऊ कसा थांबते, बग्गी घेऊन नाही म्हटलं आपला गाडी. अरे आम्ही आम्ही मित्र बी आहो, आम्ही भाऊ बी आहो, आम्ही चांद बी आहो, आम्ही जिगरा.
जो जो बोलील नाही तो छक्का रे भाई, जो जो बोलील नाही तो छक्का रे भाई, जो जो बोलील नाही तो छक्का.
पाहते चमण्यानं म्हटलं, मी तर बोलू राहिलो, मी बी बोलू राहिलो, फक्त एकच नाही बोल रे.
बोलू राहिलं रे, बोलू राहिलं रे. आपल्याला आता काय लोक
अरे वा.
अशी गाडी असते ना, गाडी नाही का आपण गाडी नाही का आपलं गाडी.
आला की नाही आवाज? काय असं आहे मग, हा शैतान आहे ना आमचा लहान भाऊ, सगळ्यात लहान आहे पण हाले हे आहे. हा हा झंगवा आहे, झंगवा. झंगवा कोण असते माहिती आहे तुम्हाला? बघतो झंगवा. मैं झंगवा अपना बोरिया बिस्तरा उठाया की निकल पड़ा. हा हा झंगवा, हा आहे तो झंगवा.
अबे गाडी घेऊन गेलो
कुठे आहेस तू? अबे नंदा पैदलच आहे. थांब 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 थांब, तू बग्गी घे, बग्गी घे रोहितदा, बग्गी घे.
काय करू काय करू?
अ तू बग्गी घे ना, तू बग्गी घे आणि तिथं जा रो- आपल्या हे ज्ञानदा जो ज्ञानदा गाडी नाही आहे म्हणते, घे तिथं गाडी घे.
आवाज आवाज प्रॉपर बनते
थांब येऊ राहिलो. हा यांना घेतलं नाही का तुला लुसिफरनं? अरे चमने दाले घेतलं नाही का तू या
आवाज.
पोट्यात माझावळ, पोट्यात माझावळ.
लवड तिकडे काय चमने धरायला गेला मग.
तिकडे काहीच काम नव्हतं तो डेंग धरायचं. अबे मला मारू आले. अरे हिच्या मायची गांड. अरे मेरे बाप, अबे मला याच्यावर मारू आले रे भाई. अबे मी वरच्यावर मरीन रे बा. अबे लवकर या इकडे पोट्टो. अरे पोट्टो या रे.
कुठं?
अरे हे लवंडीचे मला याच्यावर मारू आले रे, यांच्या मायची गांड. अबे छिनालचो खाली तो उतरू द्या तुमच्या मायले जवळ. अबे स्मोक केले आहे ना यांच्या मायची गांड.
खाली टाक, खाली टाक, पुरं पुरं खाली टाक.
खाली काय दाबू बावा, उतरलो मी पॅराशूटनं.
कुठं पोट्टे पोट्टे कुठं पोट्टे कुठं पोट्टे कुठं
यांच्या मायची गांड. या साईडनं होती छिनालचे वाटते ते.
Location.
यांच्या मायले जवळ उतरलो मी बावा.
ये बस याच्यात बस
ते सोडले मी, म्हटलं उतरताच येत नाही का.
बस बस बस
उतरलो बाबा देवासारखा.
चल चल वर चल वर चल वर चल.
यांच्या मायचा या या घराच्या मागं येऊन जायचे ते बाय फायरिंग करू आले. तेच आहेत
हम्म दिसले दिसले.
Marked a location.
तेच आहेत तेच आहेत.
हा दिसले दिसले.
चालू बरं तुमच्या मायची गांड फोरक्स मरू आपण आता. बस थांबू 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 थांबू, इथूनच भेटतील ते आपल्याला. जास्त पुढे गेलो की दिसतील नाही. आता यांच्या मायचा चना जवळ छिना यांच्या मायचा
वर गेलं.
ते येतात.
Watch out!
भोसडीचे हे येत इथे.
हा आला.
हा एक पयाला एक मारू आला. अबे माग करा रे, मला दिसून नाही राहिले रे छिनालचे कुठे आहेत तर.
गाडी आली. डासी आली डासी आली डासी आली.
गाडी वर आली का? कुठे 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 वर आली का?
गेम में आजा, नहीं तो गेम चालू करा.
ये इकडे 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 ज्ञानदा, रोहितदा इकडे, रोहितदा
ना, आवाज येऊ राहिला.
Marked a location.
ज्ञानदा इकडे जवळ आहे. सगळे जवळ राहा बरं. कवर म्हणजे का खपकन देता येते मग. कसं एक नॉक झाला की खपकन मारते दुसऱ्याला. छिनालचे आजकाल खलास करतात माहिती गाडी यांच्या. हो इकडे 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 दिसला.
Watch out!
ओ डॅमेज दिला, डॅमेज दिला त्याला इकडे. या याच्यावर आहेत ते, या गंडीवर आहे,
बग्गी आली.
Marked a location.
या गंडीवर आहेत ते गंडीवर.
हा तिथंच थांबा तुम्ही, वरच थांबा वरच थांबा.
Marked a location.
तू नको जाऊ ना चिमणे तिकडे मरतन लवड्या. मग मग म्हणते की आले नाही. लवडा धरायला जाते हा पुढे चमना धरते म्हणते मला वाचवलं नाही. बग्गी काढली रे त्यांनी, ते पौर आले. हो एक नॉक केला, नॉक केला राज, लवकर रश कर, लवकर रश कर, रश कर यांच्या मायची कान, लवकर रश कर.
नाईस. हा थांब थांब चाललो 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 मी चाललो मी गाड्यात तुम्ही रेडी ठेवा.
गाड्या नाही, माई हेल्थ लय कम आहे. सही रे सही रे, चल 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 झोन मध्ये चल. अबे मी मरीन डायरेक्ट मायची माय. मग माय येले खलास सुरू आला.
हा हेल्थ मार हेल्थ मार हेल्थ मार हेल्थ किट मार हेल्थ किट मार.
अरे याच्या मायची गांड. अबे माय बाय, अबे अबे रोहितदा कसा काय मेला? अबे झोन मध्ये आहे म्हटलं ना तुम्हाला, लवकर चला रे. अबे थांब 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 थांब
झोन
गाडी काढ गाडी काढ.
थांब थांब थांब, त्याला घेऊ तुम्ही, त्याला रिवाय कर.
जाय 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 जाय.
आणि हे हे यूज कर, यूज कर, बँडेज यूज कर रोहितदा, बँडेज लावणं चालू कर.
अरे सरक सरक जाय तू जाय.
बँडेज लावून गपकन ये याच्यात.
त्याला गाडीत
ते जवळच आहे.
Marked a location.
घे, डीजी डीजी गाडीत घ्याले, डीजी गाडीत घ्या.
गाडीत घे, गाडीत घे, गाडीत घे त्याला ज्ञानदा. अबे नाही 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 नाही, अरे त्याला गाडीत बसवून तू बँडेज चालू कर पटकन.
अरे यार. ते गा-
थांब, थांब.
याला वाचवा लागते आपल्याला आता, काही करून वाचवा लागते याला, वाचवा लागते म्हणजे वाचवा लागते.
लावा रे.
हो झालं वाचून.
गाडी गाडी टाक त्याला, गाडी टाक, गाडी टाक.
गाडीत टाक, गाडीत टाक, गाडीत टाक, गाडीत टाक फक्त. चल ये.
अरे काय?
अबे ये लवकर, ये लवकर.
अरे मरतो
गेला.
अबे अबे लवडा हट लवडा, लय ट्राय केलं
रे.
सुरतला जाय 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 सुरत.
रे दा.
ड्रॉपर ड्रॉपर फुटताय, ड्रॉपर फुटताय.
ड्रॉपर फुट्टा कुठे? हा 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 इथं दुसरा बी आहे. हा इकडे पळायला, इकडे पळायला, या घरावर चालला तो.
हम्म.
हा हो त्या घरावरच गेला.
Marked a location.
अबे मला मारू आला, अबे मला मारू आला. अबे तिच्या मायची गांड. अबे छिनाल ज्याला मारलं रे बाई. अबे कुठून मारू आला पुन्हा? अ इथं स्मोक कर, स्मोक कर, स्मोक कर, स्मोक कर.
हा
शेल्फ घेऊ की येतं? शेल्फ घेऊ का? सेल्फ सेल्फ घेतो, राहू दे, येऊ नका, थांबा.
हा घे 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 चालेल.
थांब थांब, मी येऊ राहिलो.
हा ये तू, ये मग, ये पटकन. बेचाळीस सेकंद आहेत, टाइम आहे आपला, तो काही इश्यू नाही. सही रे, सही रे राज. मार तिच्या मायची कान तुला जाऊ छिनाल तुला च्या मायची गांड जाऊ. सही रे, सही रे नेंदा, एक नंबर. आपला भाऊ लय डेंजर आहे, लय बढिया
सुरू केलं.
चाललो रे मी इकडे.
एक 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 राज या घरात आहे हा, एक जण या घरात आहे.
निघा तुम्ही, निघा तुम्ही, निघा तुम्ही, निघा तुम्ही.
या बग्गीवर आलो, एक मिनिट थांब.
बग्गीवर आहे सुरजा, बग्गी ते.
हेल्थ होऊ दे, हेल्थ होऊ दे. अबे यार हा मारूच राहिला रे यार.
अरे लावडा.
अरे याच्या मायची गांड, याच्या मायला सवय छिनालच्या याचा ब्रश रे, किती गंदा आहे. नंतर गाडीवर बसजो डायरेक्ट. हा अबे झोन चालू झाला, मरतो वाटते मी.
बॉडी इतना कूल नहीं होगा जितना है रवि कुमार एक बार में.
अरे मेरे बाप, मरतो वाटते, मरतो. नंदा तू निघ, नंदा तू निघ, नंदा तू निघ. अरे रे नंदा निघ, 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 थांबू नको, थांबू नको नंदा, थांबू नको. या घरावरचा आहे तो मातोडचो. जाऊन ये जायच्या मायची कांड याले जाऊन ये जातो छिनाल जले याच्या मायले जवळ छिनाल जले याच्या मायची कांड, याच्या मायची कांड.
एक्सपोज
दोघं जण आहेत रे ते दा. याच्या मायचा चांगला सव उभ्यानं धपाधप छिनालचे मायची कांड यांचे.
फेटे घेते का नाही पोरासमोर? दाबून फेटे घेते का नाही पोरासमोर?
दोघं जण आहेत ना, दोघं या घरात.
नाही रे कालू ऐक.
गेटीने उघडत वाटते छिनाल.
तेरा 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 चेहरा तेरा चेहरा उससे ज्यादा खराब.
उघडलं, उघडलं.
तीस तीस कर रे म्हणून तोंड जरा.
दा हे या या बाजूलच्या या बाजूलच्या घरात आले ते. इथं आहे तिथं
पॅनिक रूम मध्ये
पॅनिक रूम मध्ये बस तिथंच आहेत ते. जे त्यांची गांड मार छिनालची. बस बस बस, सही रे, सही रे, सही रे. हा भाऊ थ्री एक्स ना माल करा. ए बा सही रे यार. अरे यार याले फॉलो सबस्क्राईब करा रे याले.
आले बड़ी ड्रेस बरोबर ड्रेस
याचा गेम लय खास आहे आपल्या भावाचा. हा लय ढुंगणात खेळतो बरं, हा लय डेंजर आहे. बाबा कसा मारते. अरे नाही ना, अरे रे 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 दुसरा बी आहे ना तिथं. अरे पुरा माहोल करते म्हटलं ना.
अटेंशन अटेंशन लो, अटेंशन लो.
सही रे, सही रे, सही रे. मारा छिनाल जाईल, मारा मायले दोघायले मारलं त्यांना.
मार झाले, मार झाले.
मागचा पाहिजे राजा, मागचा.
सही रे, तो झाला पुरा खलास झाला तो. ज्ञानदान खलास केला तो.
ते यार ते यार माझ्या भावाला
दोघं जण पाच जण राहिले भाई आता, पाच जण पाच जण आहेत भाई आता.
Marked a vehicle.
या पाच जणांची गांड मारा लागते आता राज तुला.
हो इकडे.
यांची एवढी गांड
हा इथं आहे.
Watch out!
मार यांच्या मायची का. ओ इकून आलं कोणतरी राज. अबे हा, अबे अबे राज, अबे ज्ञानदा ज्ञानदा राजजोडे, ज्ञानदा राजजोडे. अबे यार त्यांच्या मायला झिरो छिनाल झाले.
अबे मार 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 मार.
अबे ज्ञानदा सेल्फ घेऊन राहिला, ज्ञानदा सेल्फ घेऊन राहिला. ज्ञानदा कोणता कोपऱ्या. अबे हा ज्ञानदा आला. अबे मार, अबे मार एक. अरे रे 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 ढुंगणात गेली माझ्या गोई ग, मी आलो चार नंबर ग.
अठरा वर्ष झालं.
ढुंगणात गेली माझ्या गोई ग, मी आलो चार नंबर ग. बेकार झालं, लय बेकार झालं. त्या झोन मध्ये फालतू झालं आपण.
पोटा उतरला यार. तुम्ही काढू काढू चाल गाडी घे, काढू गाडी.
दलंदरी काम झालं, लय दलंदरी.
बस बस गाडी बस.
मस्त झालता गेम, बाकी मजा आली फक्त. असंच पाहत राहा व्हिडिओ, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला.